इगतपुरी नगर परिषदेच्या पाणी पुरवठा कर्मचाऱ्याचा भर दिवसा खून झाल्याची घटना घडली आहे. भाऊबंदकीच्या वादातून चुलत भावाने खून केला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे, इगतपुरी तालुक्यातील गिरणारे येथे भाऊबंदकीच्या वादातून एका 50 वर्षीय व्यक्तीचा खून झाला. सकाळी 10 वाजेच्या सुमारास झालेल्या शाब्दिक वादाचे रूपांतर थेट धारदार शस्त्राच्या वाराने मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. खून झालेला व्यक्ती संशयित आरोपीचा सख्खा चुलत भाऊ असून जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्याआधी संबंधिताचा मृत्यू झाला आहे. या घटनेत इगतपुरी नगरपरिषदेच्या पाणीपुरवठा विभागात कार्यरत असलेले कर्मचारी मदन बबन गोईकने, वयवर्ष 50, राहणार गिरणारे, तालुका इगतपुरी असे खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. संशयित आरोपी महेंद्र भरत गोईकने यांच्याबरोबर सकाळी मदन गोईकने यांचा वाद झाला होता. या घटनेत अजूनही काही आरोपी आहेत अशी चर्चा या परिसरात सुरू आहे. संशयित आरोपी महेंद्र गोईकने यांनी धारदार शस्त्राने त्याचा खून केल्याबाबतची फिर्याद मैताची पत्नी सिंधुबाई मदन गोईकने यांनी इगतपुरी पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी इगतपुरी पोलिसांनी या घटनेतील संशयित आरोपी महेंद्र भरत गोईकने याला ताब्यात घेतले आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी बापूसाहेब दडस यांनी भेट दिली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक करीत आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, इगतपुरी.